लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महंत रामगिरी महाराजांनी कोणताही गुन्हा केलेला नाही, त्यांच्या विरोधात केली जाणारी कारवाई तातडीनं थांबवली जावी अशी मागणी नाशिकमध्ये आज हिंदू संघटनांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना हिंदू संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. महंत रामगिरी महाराजांवरील दाखल झालेले गुन्हे त्वरित मागे घ्या अशी मागणी हिंदू संघटनेकडून करण्यात आलेली आहे. जिल्ह्यात जर शांतता राखायची असेल तर रामगिरी महाराजांवर विविध जिल्ह्यात दाखल झालेले गुन्हे त्वरित थांबवावे अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. या संदर्भातील निवेदन देण्यात आलेलं आहे. नाशिकमधील सर्व हिंदू संघटनांच्या वतीने हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना काही वेळापूर्वी देण्यात आलेलं आहे. दरम्यान यावेळी हिंदू संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबतच जिल्ह्यातील विविध संत महंत उपस्थित होते. दरम्यान या सर्व संदर्भात भाजपचे प्रवक्ते प्रदीप पेशकर यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे.
परमपूज्य महंत श्रद्धेय रामगिरी महाराजांवर जे गुन्हे सत्र सुरू आहे, गुन्हे नोंदणी सत्र, ते तातडीने बंद व्हावं आणि रामगिरी महाराजांनी कुठलाही असा प्रकारचा गुन्हा केला नाही की ज्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. श्रद्धेय संतांवर अशा प्रकारचे गुन्हे दाखल होणं हे लांछनास्पद आहे आणि हे तातडीने थांबलं पाहिजे. यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी, पदाधिकारी हे आज निवेदन द्यायला आले होते. त्यांना या विषयामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केली की जिल्ह्यामध्ये जर शांतता राखायची असेल तर अशा प्रकारचे गुन्हे कुठेही होऊ नयेत अशी भावना आपण सरकारकडे कळवावी व कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी माननीय जिल्हाधिकारी असतील, माननीय पोलीस कमिशनर असतील, माननीय पोलीस अधीक्षक असतील यांनी याविषयी तात्काळ कारवाई करण्याची गरज आहे. याचं कारण असं आहे की महंत रामगिरी महाराज जे काही बोलले ते सगळं पुस्तकात लिहिलेलं बोलले, वेगवेगळ्या पवित्र ग्रंथांमध्ये ज्याचा उल्लेख आहे तेच ते बोललेले आहेत आणि हे काही नवीन कुठल्या तरी वेगळ्या धर्माच्या माणसांनी दुसऱ्या धर्माविषयी बोललेलं नाही, तर त्याच धर्माच्या पवित्र धर्मग्रंथांमध्ये असलेला उल्लेख वाचून दाखवला. त्या विषयातल्या उर्दूमधल्या लिखाणाची प्रत, त्याचे अर्थ, त्याचे व्हिडिओज आणि मुस्लिम धर्मगुरूंनीसुद्धा जे उच्चारलेलं आहे तेच वक्तव्य रामगिरी महाराजांनी केलं आहे. याची शहानिशा करावी, खात्री करावी आणि अशा प्रकारचे गुन्हे सत्र थांबवावे. जो गुन्हा दाखल झाला असेल तो तात्काळ मागे घ्यावा, अशा प्रकारची विनंती सर्व संघटनांच्या वतीने आम्ही केलेली आहे.
संजय परमार, nashik news, Nashik.